इथे दुधाची खीर बनवायला घेतली नंदानी घाणा काढायला. अर्धा किलो मटन, 1 किलो बटाटी. Hello guys, welcome to mayu dadus YouTube channel. आता बऱ्याच दिवसांनी चालू झालेले आहेत लग्न. तुळशीची लग्न संपली आणि आता आपल्या कोळी लोकांचा उत्सव म्हणजे लग्न. आता आज आहे गिरीश दादाचा घाणा काढायचा आहे, त्याचं लग्न आहे. त्याच्या लग्नाचा आज घाणा काढ. चला आपण बघूया, भेटू खाली. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, अशा बऱ्याच व्हिडिओ येणार आहेत. तोपर्यंत चला जाऊया खाली. तयारी चाललेली आहे. इथे आता घाणा काढायची पद्धत आहे. घाणा काढणं म्हणजे ते जात्यावर तांदूळ दळणार आहेत. बायकांची खूप गडबड चालली आहे. तुम्ही बघत राहता, खूप मजा येणार आहे घाणा काढायला.
किचन
किचन मध्ये कोण आहे? काय खीर, इथे दुधाची खीर बनवायला घेतली नंदानी घाणा काढायला. आणि इथे मटण. आता रंगात सोय चालू झालेली आहे आजपासून हल्दीची, तुम्ही पाहू शकतात. इथे राईस बनत आहे, आम्हाला बिर्याणी बनत आहे. आज बिर्याणीचा सुगंध मागणार आहे इथे. बिर्याणी खूप धनु पाठक. बघूया बिर्याणीची चव आज कशी लागणार आहे. ती नायगावची आमंत्रित. हो, तुम्ही काय हळद मारायला घेतले? हा? इथे बिर्याणीला बटाटी. हे काय अर्धा किलो मटन नाही, 1 किलो बटाटी. काय आज घाणा कारला घेतले का मछली कारला घेतले? नवऱ्याने झेला दिलेला आहे. भावाजूच दिलाय, भावाजूच. आली.
आमची दीदीकडे, आमची नवीन दीदीकडे आम्ही घरी घेऊन जाणार आहे.
हा, कुठे इथे दीदी? ही आले मामाकडे लग्नाला.
छोटीशी परी.
यांच्या आई बाबाच्या.
पाया परी घे. नारळ म्हण लागेल.
त्या बघा, नारळ लागेल.
मुसला घेतो ना.
वसायला मांडले आटुगे, जाव तुम्ही वसायचे आटागे, जाव तुम्ही वसायचे आटागे. साठा तुम्ही गव्हाच्या गोणी, साठा तुम्ही गव्हाच्या गोणी, अर्धे घेतले कोठे घेतले सौरंगे पाटे, घेतले सौरंगे तुम्ही
तू बोलाचं आहे बरोबर.
हो, त्याला घ्यायचे. झाल्या पूर मिठी झाल्या चिकट गे बाई, जाऊनी उभे राहिले मंडपादारी गे, जाऊनी उभे राहिले मंडपादारी गे. घरांना निघा तुम्ही उठी महादेवा गा, लोटा तुम्ही, लोटा तुम्ही मुसलाच्या गोणी, लोटा तुम्ही मुसलाच्या गोणी.
घे पटकन घे.
पण नागावकर नाही कोण आहे का नाही याचा त्यांना स्पीकर चालू जायला.
याचा गायू वाजे, याचा गायू वाजे.
डोंगर ना डोंगर काटावरले कोकण पतली रंगवाई गे ही पतली नेसतू डोंगऱ्या येवर माये गे ते आकाशे जाव तुम्ही वसुले आकाश पाया जाऊले पिवले बैलावर चालले वाटेचे मार्ग.
गिरना नहीं चाहिए शादी होने तक.
हो तो नहीं गिरेगा भाई साहब.
जोरच नाही काय, एक चाऊल सुद्धा तुटला नाही म्हणजे.
आम्ही घेंगो टाकले पाले.
आज गिरीश नवऱ्याने इथे समोसे दिलेत, नाश्ता. तुझा नवरा खूप कवापासून जायला काय बोलते म्हणजे तू निसतेस ना नवरा रांधी ते शाबास. तुमचे पला बिर्याणी म्हणजे द्यायला हे करायला ढीट लागाला पला. काय धनकोक या आमची देवकुबाई. गाईज, चला तर आज झालाय घाणाचा प्रोग्राम, तुम्ही बघितल्याच असेल. आता ही व्हिडिओ मी आता टाकणार आहे यूट्यूबला, तुम्ही बघत राहा कंटिन्यू. अजून यांच्या बऱ्याच काही आमच्या कोळी लग्नाच्या पद्धती आहेत, त्या तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. मी कंटिन्यू मला चॅनलला सबस्क्राईब करा, mayu dadus YouTube चॅनलला. तोपर्यंत चला गिरीश दादाच्या लग्नाला धमाल मचूया.